नुकताच लोकसभा निवडणुका पार पडल्या व त्यात मावळचे श्रीरंग आप्पा बारणे हे प्रचंड बहुमतांनी विजयी झाले व संजोग वाघेरे पाटील यांचा पराभव झाला. या पराभवानंतर पहिल्यांदाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी पत्रकारांशी शिवालय येथे संवाद साधला.
त्याकडे कसं बघताय?
लोकसभेचं इलेक्शन आत्ताच पार पडलं आणि जे मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या मतदारसंघात इंडिया आघाडीला अठरा हजार मताचा लीड हा सर्वसामान्य मतदार बंधूंनी दिला. त्याचं कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल कर्जत खालापूरतील जनतेच्या मनात एक वेगळं प्रेम हे पहिल्यापासूनच आहे आणि हा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे हे अधोरेखित या लोकसभेने केलं. आणि सर्वसामान्य शेतमजूर असेल, सर्वसामान्य आदिवासी समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, दलित समाजाचा आमचा कार्यकर्ता असेल, सर्वच समाजाचे घटक यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठी यांची ठामपणे उभे राहिले हे आपण या लोकसभेमध्ये आपण बघितलं आहे.
तर यावेळी मी आमदारकीला उभा राहणारच आहे, पण प्रत्येक निष्ठावंत हाडाकाडाचा शिवसैनिक या आमदारकीला उभा असेल असा दावाही नितीन सावंतांनी केला. नितीन सावंत यांची हे उद्गार म्हणजे प्रत्येक शिवसैनिकाला आपण अजून निष्ठेने आणि जोमाने काम करू असे आव्हानच होते.
येत्या विधानसभेला आपल्याला तिकीट भेटण्याची शक्यता आहे का आणि आपण आमदार म्हणून उभे राहणार आहात का, याबद्दल काय सांगाल?
गेले दोन अडीच वर्ष या मतदारसंघामध्ये आपण सगळे पत्रकार म्हणून वरच फिरता. दोन वर्षापूर्वी मला शिवसेनेमध्ये जी फूट झाली त्यानंतर मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उपजिल्हा प्रमुख पद म्हणून मिळालं. पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून या मत नगरपालिकेत काम करत असताना उपजिल्हा प्रमुख पद मिळाल्यानंतर या पद मिळायच्या आधीसुद्धा या मतदारसंघामध्ये फिरायचं काम चालू केलं. उपजिल्हा प्रमुख म्हणून पद आल्यानंतर गाव वाडी वस्ती हे आपण फिरायला सुरुवात केली आणि येणाऱ्या विधानसभेला जर तुम्ही आता विचारलं तर आमदारकीचा उमेदवार तर आहेच, पण मी नितीन सावंत एकटा आमदारकीचा उमेदवार नाहीये. नितीन सावंत बरोबर इथल्या प्रत्येक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष निष्ठावंत शिवसैनिक आमदारकीचं इलेक्शन लढणार आहे आणि या त्याच ताकदीने लढणार आहे. या अठरा उमेदवारांचं मताचं लीड आम्ही घेतलंय, त्या अठरा उमेदवाराचं तुम्ही डबल कस कसं होईल? आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत आणि सगळे शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, इंडिया आघाडीचे सगळेच कार्यकर्ते या आमदारकीचे विधानसभेचं इलेक्शन लढणार आहे.
कर्जत तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली, संपर्क यात्रा, त्या यात्रेला मतदारांकडूनही कौल मिळतोय, आपण काय सांगाल याबद्दल?
खरंच म्हटलं तर मी त्या त्या बैठक शिवसंवाद बैठक दौरा याच्यासाठीच तुमच्या संवाद साधायचा होता.
शिवसंवाद बैठक दौरा कळंब जिल्हा परिषद पासून चालू झाला. कळंब जिल्हा परिषद, पात्र जिल्हा परिषद आणि काल सावेळा जिल्हा परिषद या ठिकाणी आलो. आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी जातोय. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या ग्रामपंचायतची परिस्थिती काय, संघटनेसाठी काय मजबूत करणे, अजून काय करायला लागेल, जे अठरा हजाराचं लीड भेटले ते गाफील न राहता अजून आपल्याला त्यामध्ये काय करता येईल. प्रत्येक गाववाडीत जातोय, तिथे चर्चा करतोय. चर्चा केल्यानंतर पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी असतील, ज्येष्ठ शिवसैनिक त्यांना भेटतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय आणि संवाद साधल्यानंतर उद्या विधानसभेसाठी आपल्याला काय करायला लागेल त्याच्यासाठी चर्चा केल्यानंतर जे ज्येष्ठ शिवसैनिक त्या ग्रामपंचायतमध्ये असतील त्यांचा त्या ठिकाणी सन्मान केला जातो. कारण जी शिवसेना, या शिवसेनेने कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये बरीच वादळं पाहिली, पण ही शिवसेना जिथं आहे तिथेच आज आहे. त्याचं कारण म्हणजे त्या माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघातील गावागावात असलेला निष्ठावंत शिवसैनिक आज तो साठ वर्षाच्या पलीकडे गेलेला आहे, पण आज पण त्यांनी कधी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही, कधी कुठले कॉन्ट्रॅक्ट मागितलं नाही. फक्त शिवसेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. म्हणून या मतदारसंघामध्ये लोकसभेला जे अठरा हजार मताचं लीड जे आपण पाहिलं ते लीड त्याचं काम या सर्व समान निष्ठावंत शिवसैनिकांनी केलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा उपजिल्हा प्रमुख झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये दोन अडीच वर्ष जे कमवलं असेल ना, तर हेच गोष्ट कमवली ज्या ठिकाणी जाईल. आता जी शिवसंवाद बैठक दौऱ्याच्या माध्यमातून ज्या गावात जातोय, ज्या ग्रामपंचायतमध्ये जातोय, तर तिथला प्रत्येक शिवसैनिक असेल, प्रत्येक पदाधिकारी असेल, इंडिया आघाडीचे काही कार्यकर्ते भेटतात, यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, नितीन सावंत आमदार होणार नाही, माझ्या घरातला कोणतरी आमदार होणार आहे, माझा भाऊ आमदार होणार आहे, माझा मुलगा आमदार होणार आहे, ही भावना त्यांच्यामध्ये आहे. आणि दोन अडीच वर्षात जे काही मी कमवलं, जे जे काही प्रेम कमवलं, जे काही माझ्याकडून काम करायचं केलं, त्याची पोच पावती हा मतदारसंघातला माझा सर्वसामान्य शिवसैनिक त्याच ह्याच्यातून देतोय की नाही नितीन सावंत आमदार होणार आहे, कारण नितीन सावंत आमदार नाही तर मी आमदार होणार आहे. तो मी त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर त्या शिवसंवाद बैठकीच्या माध्यमातून तो मला हेच सांगतो, दादा आज तू आला, आमच्याशी संवाद साधला, आता उद्या विधानसभेचं इलेक्शन जवळ येईल, गाववाडीवरती फिरता एवढं येणार नाही, तुझे संवाद साधता येणार नाही, पण नितीन सावंत म्हणून मी नितीन सावंत म्हणून हे इलेक्शन लढणार आहे.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख निलेश गरत, कर्जतचे तालुका अध्यक्ष उत्तम कोळंबे, खालापूरचे तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे, पंढरीशेठ राऊत, राजाराम शेळके, बाबू घारे, ॲडव्होकेट संपत हडप तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याबद्दल नितीन सावंत यांनी सर्वांचे आभार मानले.